परभणी जिल्ह्यात पाथरी, जिंतूर, गंगाखेड आणि परभणी असे चार विधानसभा मतदारसंघ आहेत. परभणी जिल्ह्याची ओळख शिवसेनेचा बालेकिल्ला अशीच राहिली आहे. अलीकडच्या काळात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राजकीय समीकरण बदलले आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता ताणली गेली आहे. परभणी जिल्हा ओबीसी बहुल जिल्हा असल्याने जिल्ह्यात ओबीसी मतदारांची संख्या जास्त आहे. विशेषतः ओबीसी समाजात लिंगायत, धनगर, माळी, वंजारी, बंजारा, राजपूत हा समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्या खालोखाल मराठा, मुस्लिम व दलित समाजाचे मतदान आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाचे संजय जाधव यांनी मतदारसंघात हॅट्रिक केली आहे. त्यांनी महायुतीकडून रिंगणात उतरलेले रासपाचे उमेदवार महादेव जानकर यांचा पराभव केला आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघ वगळता अन्य मतदारसंघात ठाकरे गटाच्या संजय जाधव यांना आघाडी आहे. त्यामुळे येत्या काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता सर्वांना लागून राहिली आहे. परभणी जिल्ह्यात चार विधानसभा मतदारसंघ आहेत. परभणी विधानसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे राहुल आहेत, तर जिंतूर विधानसभा मतदारसंघात भाजपच्या meghnabordikar आमदार आहेत. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात ratnakar gutte हे रासपाचे आमदार आहेत, तर पाथरी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे sureshwadkar हे आमदार आहेत. काँग्रेस, भाजप, रासप आणि शिवसेना अशा जिल्ह्यातील चार विधानसभामध्ये चार पक्षांचे बलाबल आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात गेल्या तीस वर्षापासून शिवसेनेचा उमेदवार विजयी होत आहे. त्यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून परभणी विधानसभेची ओळख निर्माण झालेली आहे. विशेषतः या निवडणुकीत शिवसेनेचे आमदार rahulpatil हॅट्रिकवर आहेत. सलग दोन वेळा विजय त्यांनी मिळवला आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे रविराज देशमुख यांचा मोठ्या फरकाने पराभव केला होता. यावेळेस ठाकरे गटाचे rahulpatil पुन्हा मैदानात उतरणार आहेत आणि ते आता महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राहतील. त्यांच्या विरोधात महायुतीकडून उमेदवार अद्याप ठरला नसून सध्या महायुतीकडून उमेदवाराची चाचपणी केली जात आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जिंतूर विधानसभा मतदारसंघ भाजपने जिंकला होता. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच्या meghnabordikar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे तत्कालीन आमदार विजय भांबळे यांचा पराभव करून ही जागा जिंकली होती. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जिंतूर मतदारसंघातून meghnabordikar महायुतीकडून पुन्हा निवडणूक रिंगणात उतरणार आहेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून उमेदवार अजून ठरलेला नाही, परंतु माजी आमदार विजय भांबळे हेच उमेदवार असतील, कारण ते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत आणि सध्या तुल्यबळ उमेदवार म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आहे. तर काँग्रेसकडूनही काही इच्छुकांनी पक्षाकडे मागणी केलेली आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून रासपाचे ratnakar gutte विजयी झाले आहेत.
त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार मधुसूदन केंद्रे यांचा पराभव केला होता. सध्या मधुसूदन केंद्रे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. या निवडणुकीत पुन्हा रासपाचे गुट्टे विधानसभेसाठी इच्छुक आहेत, तर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण निवडणूक लढणार हे अद्याप ठरलेले नाही. पाथरी विधानसभा मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत काँग्रेसचे सुरेश वरपुडकर हे विजयी झाले होते. त्यांनी भाजपचे मोहन फड यांचा पराभव केला होता. काँग्रेसचे उमेदवार म्हणून आमदार सुरेश वरपुडकर यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे, तर महायुतीकडून अद्याप उमेदवार जाहीर झालेला नाही. महायुतीत भाजप आणि शिंदे गट या मतदारसंघावर आपापला दावा करत आहेत, तर अजित पवार गटाकडे तुल्यबळ उमेदवार नाही. पाथरी विधानसभेतील इच्छुक विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी करीत आहेत. महायुतीचा उमेदवार अद्याप ठरला नसल्याने उत्सुकता शिगेला गेली आहे. एकंदरीत परभणी जिल्ह्यामध्ये चार पक्षांना चार जागा विभागल्या गेलेल्या आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत कोण बाजी मारेल याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.